हां, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा.
अ, उद्धव बबनराव पाटील, राहणार वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आपलं शिवकृपा डेअरी फार्म म्हैस खरेदी विक्री वाखारी या नावानं वाखारीमध्ये आहे. तुम्ही जर वसमतकून आले तर वसमतकून एक दहा किलोमीटर अंतरावर वाखारी म्हणून पूर्णा कारखान्याच्या समोर वाखारी गाव. इकडून नांदेड मार्गी चुडायाहून जर आले तर चुडायाहून बी वाखारी दहाच किलोमीटर आहे. आपला खरेदी विक्रीचा व्यवहार आहे. तर आपल्याकडे तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा तपासून म्हशी भेटतात आणि इलेल्या येणाऱ्या खात्रीपूर्वक जे म्हणलं ते, आणि छोट्या वगारी, फळकार वगारी सगळं आपल्याकडे टोटल तुम्हाला जे लागेल त्या क्वालिटीचा माल भेटते आपल्याकडे. वर्षाचे बाराही महिने आपल्या इथं जाग्यावर आले तर जाग्यावर बी भेटते. नांदेड बाजारमध्ये आपली दावण राहते, नांदेड बाजारमध्ये या. वसमत बाजारमध्ये दावण राहते, वसमतमध्ये या. परभणीमध्ये आपली दावण आहे, परभणीमध्ये या. तुम्हाला जिथं लागेल तिथं त्या मार्केटमध्ये आपल्या जवळ एकदम गॅरंटेड खात्रीशीर माल शेतकरी मित्रांना भेटून जाईल. आता एकदा आपल्या याची पूर्ण आज आपल्याकडे लॉट सकाळी चौदा म्हशी आलेला आहे आणि चार वगारी आलेल्या आहे.
आणि हं.
त्या पूर्ण लॉटची एकदा सर्व मी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
आणि दादा, म्हशीची सडाची मायंगाची गॅरंटी पक्की राहील?
टोटल टोटल शंभर टक्के शेतकऱ्याच्या घरची म्हशीच्या सडाची, मायांगाची, गाभणीची, गाभणी त्याच्या घरी नेऊन चेक करायची, नंतर आम्हाला पेमेंट वाट लावायचे, त्याच्या इथं काही अडचण नाही. आणि बाकी पूर्ण गॅरंटी पुरी, कोण कटले कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, काही नाही. शंभर टक्के आपल्या चांगला माल देण्याचा प्रयत्न करीत आलेलो आहेत आणि करीत राहणार. इथून बी शंभर टक्के काही अडचण नाही.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वाखारी या गावी आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मी आता शिवकृपा डेअरी फार्म खरेदी विक्री वाखारी ढोरू पाटलाच्या शेडवर आलेला आहे. मित्रांनो, यांच्यापाशी तीन महिन्याच्या, चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या म- ला- लागण म्हशी भेटून जातील तुम्हाला. अं, वाघारी पण असतात बारक्या. तर पाहूया आज काय किंमत सांगतात वाघारीची. रात्रीच गाडी आलेली आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी असते म्हशीची. आज दिनांक मित्रांनो सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज वार आहे गुरुवार आहे मित्रांनो. तर पाहूया अं, काय किंमत सांगतात म्हशीची. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आता यांच्या दावणी दावणीवरच्या शेडवरच्या मित्रांनो सगळ्या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यांच्यापाशी फक्त लागण म्हशी असतात तीन महिन्याच्या, चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या आणि विलेल्या पण असतात मित्रांनो आणि बारक्या लहान वगारी पण असतात.
हा, दिलेल्या सगळ्या भेटतात. वगारी छोट्या.
तर दोन अडीच वर्षाच्या, तीन वर्षाच्या बारक्या वगारी पण असतात. तर पाहूया यांच्या आज शेडवरच्या म्हशीची काही किंमत आहे. सकाळीच गाडी आलेली आहे मित्रांनो. तर दादा, एक एका सोयीनं सांगा आम्हाला किंमत काय.
हा, या ना समोर.
तर पाहू शकता मित्रांनो, दोन्ही साईडनं पण तुम्हाला म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे या वगार दुसऱ्या हितामध्ये आहे. प्युअर हरियाणाची वगार आहे.
हे
हाईट मापाला पाच फूट आहे.
हां
ते दुसऱ्या हितात दात कडच्या दात सहाच दात तिला आणि चार महिन्याची गाभण तपासून आहे.
हां तर तर मित्रांनो पाहू शकता अं, चार महिन्याचे ना, चार महिन्याचे तपासून आढळची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हा, चार महिने.
कास पाहू शकता.
शिंगाचा शिक्का बी दाखवा एकदा तिच्या. आणि म्हशीची हाईट बी
मित्रांनो, म्हैस खूप मोठ्या मोठ्या म्हैस आहे. तुम्हाला दोन्ही साईड नंबर दाखवतो.
दुसऱ्या इथं वगैरे बघा,
फक्त दुसऱ्या विताना वगैरे आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता तिची, प्युअर रिंगमुरा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
प्युअर प्युअर.
तर दादा याची किंमत किती म्हणला?
पंच्याण्णव हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करू आपण.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये बसल्या कमी जास्त होईल. ही दोन नंबरची म्हैस पाहू शकता तुम्ही, ही पण मुरामध्ये आहे.
हा,
हिची मग आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, हाईट हाईट पाहू शकता मित्रांनो, शिंग पाहू शकता समोर. आणि दादा ही किती महिन्याची लागण आहे?
चार महिन्याची गाभण आहे. तिला दोन्ही टाइम दोन अडीच लिटर दूध आहे.
चार.
आपल्या चॅनलच्या मार्फत तिचं दूध आपण मिल्किंग केलेली आहे, ते व्हिडिओ बी त्याच्यामध्ये तुम्ही टाकून द्या तुमच्या व्हिडिओमध्ये.
हां. आणि सडा मागायची गॅरंटी पक्की, तपासून वगैरे भेटून जातील इथं जाग्यावर.
पुरी गॅरंटी, पुरी तपासून तपासून शंभर टक्के तपासून, जाग्यावर तपासा, तुमच्या घरी नेऊन तपासा, जो तुमच्या ज्या डॉक्टरवर तुमचा भरोसा आहे त्या डॉक्टरच्या हाताने तपासा, नंतर आम्हाला पेमेंट. कारण आम्ही जे म्हैस आणतो तिकडून ते आम्ही दोन डॉक्टरच्या हाताने चेक करून म्हैस येते आपली.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला हां एवढाच फरक आहे. आम्ही जर चार महिन्याची म्हटलं तर एक आठ दिवस कमी तरी निघू शकते, नाही तर आठ दिवस जास्त तरी, कारण चार दिवस मागं पुढे होऊ शकते याच्यामध्ये. कारण तुम्हाला पाच महिन्याची म्हणून ते तीन महिन्याची निघणं, साडेतीन महिन्याची निघणं, तशा प्रकारचं होणार नाही कुठलं. एक आठ दहा दिवस, हां आठ दहा दिवस मागं पुढे होतं.
चार पाच दिवसही मागं मागं पुढे.
कारण तपासण्यावर आपण दोन डॉक्टर जरी आम्ही तिथं तपासली तर एक डॉक्टर आम्हाला चार सव्वा चारची म्हणला, दुसरा चार पावणे चारची म्हणते.
हम्म.
कारण तपासण्यामध्ये एक चार दिवस दहा दिवस मागं पुढे होतं, त्याच्यात आम्ही मानू शकतो, काय अडचण नाही. पण गाभणीची गॅरंटी तुमच्या घरची गिरायकाच्या, काय अडचण नाही.
तर दादा याची काय म्हणला किंमत?
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, चार महिन्याची लागण आहे
ते बी चार महिन्याचे नंबर एक क्वालिटीची, दुसऱ्या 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 तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या एक नंबर क्वालिटीच्या म्हशी येतात.
मित्रांनो. आज मित्रांनो
आपण जर कोणत्याही बाजारमध्ये जर गेले, आम्ही इथंच म्हणून नाही, तुम्ही ह्या क्वालिटीचा माल तुम्हाला कुठंच असं समजा एक नंबर. आता आपला माल तर सगळे चांगलेच म्हणतात, पण हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवा, दुसऱ्या दुसऱ्या हिताच्या वगैरे जवानीच्या सगळ्या गोष्टीमध्ये नंबर एकच्या सडपाटाची, ऑर्डरची क्वालिटी, म्हशीची ठेवण, शिंगाची, कासाची, सगळ्या गोष्टीमध्ये दाखवा, मागून पुढून फिरून. कारण कसं आहे, घेणाऱ्याला एक नंबरचा माल शंभर टक्के आपल्याजवळ भेटणार.
मित्रांनो म्हशीची हाईट पाहू शकता, शिंग पाहू शकता मित्रांनो, पाठीमागं आडलची क्वालिटी पाहू शकता.
हा,
किती महिन्याची लागण आता ही?
हे चार महिन्याचे बघा, खरं
चार महिन्याची लागण आहे. आणि दादा किंमत किती म्हणायची?
पंच्याण्णव
पंच्याण्णव सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सडा मायांगाची गॅरंटी पक्की पक्की आहे मित्रांनो.
पुरी गॅरंटी, पूर्ण पूर्ण.
सध्या काय काय म्हशीला दूध पण चालू आहे. तर हिची काय म्हणा दादा किंमत?
हे पाच महिन्याची गाभण, याची ऑर्डर दाखवा खालची
पाच पाच महिन्याची मित्रांनो गाभा गाभण आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, ते पिवशी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे.
ऑर्डर ऑर्डर तुळशी बघा. हट.
कास पाहू शकता तुम्ही, एक नंबर मित्रांनो. ही पण मुरामध्ये आहे, टॉप क्वालिटीमध्ये आहे. तर किती म्हणला दादा किंमत तिची?
पाच महिन्याची गाभण आहे, नव्वद हजार रुपये सांगायचे.
हां, नव्वद हजार सांगायची मित्रांनो, पाच महिन्याची लागण आहे.
मित्रांनो म्हैस पाहू शकता, ही पण मुरामध्ये आहे ना जाफरमध्ये आहे?
हा, हे जाफर मध्ये
ही जाफरमध्ये मित्रांनो. वगार पाहू शकता, एक नंबर आहे. किती वितान असेल दादा ही?
हे तिसऱ्यामध्ये आहे.
तिसऱ्या वितामध्ये आहे. तर हा हाईट पाहू शकता मित्रांनो म्हशीची, चार महिन्याची गाभण आहे.
चार महिन्याची गाभण आहे.
आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडक पाहू शकता मित्रांनो. ही कमी जास्त किंमत होईल ना?
हा होती.
हिची काय म्हणला?
ही चार साडेचार महिन्याची गाभण आहे.
चार चार महिन्याची गाभण आहे मित्रांनो.
हिचे हां अरे
हाईट पाहू शकता मित्रांनो तिची, एक नंबर मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आणि खूप चांगल्या सोयीवरच्या म्हशी आहेत मित्रांनो. समोर तुम्हाला दिसत आहे, सांगायची काय गरज नाही. आणि दादा किती महिन्याची म्हणला?
हे चार साडेचार महिन्याची.
साडेचार चार चार साडेचार साडेचार महिन्याची लागण आहे मित्रांनो.
चौकोन म्हशी चांगली सगळं दाखवा.
आडलची क्वालिटी पाहू शकता. किंमत किती म्हणला?
याची ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार आहे मित्रांनो, सांगायची आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, चंद्री वगैरे आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता, तिची शिंग पाहू शकता, पाठीमाग आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
साडेचार महिन्याची गाभण आहे. खरे
साडेचार महिन्याची गाभण आहे.
सडपाटाला नंबर एक.
सडपाटाला पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर आज खरंच खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता. उद्या पण कोणता बा उद्या कोणता बाजार नाही मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, यांच्या शिवकृपा डेअरी फार्मवर भेट देऊ शकता.
उद्या राहते.
तर याची किती म्हणा दादा किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार सांगायची आहे. चार किती महिन्याची गाभण आहे?
साडेचार महिने.
साडेचार महिन्याची गाभण आहे. सड्या मायंगा सड्या मायंगाची गॅरंटी पक्की आहे मित्रांनो.
अरे हा मुरा
मुरामध्ये येते ना पण मुरामध्ये येते. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, वगैरेची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर वगैरे आहे. ही पण मुरामध्ये आहे ना?
हे जाफर मध्ये क्रॉस आहे जाफर.
हे जाफरमध्ये आहे, जाफर क्रॉस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता.
सहा महिन्याचा गाभ आहे.
सहा महिन्याची लागण आहे मित्रांनो. आणि किंमत किती म्हणला दादा?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायची आहे, कमी जास्त होईल मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, तिची तब्येत पाहू शकता मित्रांनो म्हशीची, प्युअर टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो म्हशी आहेत.
कारण रात्रीच्या गाडीमधला माल असून म्हशीची तब्येत बघा कोणत्याही म्हशीची, कारण एवढा प्रवास करून येऊन दोन दिवसाचा तिकडचा प्रवास, कालचा दोन दिवस चारा पाणी नसतं तरी पण म्हशीची बघा सगळं एक नंबर क्वालिटीचा माल राहते, एक नंबर.
क्वालिटी पाहू शकता. आणि की दुसऱ्या आता तिसऱ्या वितान आहेत,
हा दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या इथं पूर्ण
दुसऱ्या तिसऱ्या वितानमध्ये मित्रांनो वगैरे आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे, पाहू शकता.
तिच्या ऑर्डरची क्वालिटी दाखवा शेतकऱ्याला,
आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, अलग अलग सड आहेत, चारला चारी मिन.
कारण असं चार जागी चार चौकोन सोडायचा असला तर उद्या इकायला गेल्यावर नंतर म्हैस बी ऑर्डरला फुल भरती आणि मार्केटमध्ये तुला रुपयाला रुपया लावून येते.
हा क्वालिटी मित्रांनो खरंच खूप चांगली क्वालिटी आहे, तुम्ही पाहू शकता. प्रत्येक म्हैस मित्रांनो तब्येत पाहू शकता मित्रांनो म्हशीची.
साडेपाच महिन्याची गाभण.
हे साडेपाच महिन्याची लागण आहे, प्युअर रिंगमुरामध्ये येते मित्रांनो.
हा
आणि किती महिन्या किती वितान असेल आता ही?
हे तिसरं पोटामधले बघायचं.
आता पोटातलं तिसरं आहे. आणि दूध काय सध्या चालू आहे?
नाही नाही दूध बंद आहे हिचं, पूर्ण बंद.
तिथं दूध बंद आहे मित्रांनो. तर पाहू शकता. किंमत किती म्हणला दादा?
हिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे.
पंच्याऐंशी हजार सांगायचे मित्रांनो. व्यवहारामध्ये बसल्यावर कमी जास्त होईल, फक्त सांगायची असते किंमत.
साडेपाच महिन्याचा गाभ
साडेपाच महिन्याचा गाभ आहे मित्रांनो, लागण आहे साडेपाच महिन्याची. ही पाहू शकता क्वालिटीची मित्रांनो.
आहे.
शिंग पाहू शकता, हाईट पाहू शकता मित्रांनो, लांबी रुंदी पाहू शकता, म्हशीची एक नंबर आहे. आणि पाठीमागं सडं पाहू शकता मित्रांनो, त्या ठिकाणी पाहू शकता.
ऑर्डरची क्वालिटी समोर ऑर्डरची क्वालिटी, कारण अशा ऑर्डरची म्हैस घेतली तर उद्या आपल्याला शंभर टक्के फायदा होणार याच्यामध्ये.
अडल्ट हां
आता कसं राहतंय मार्केटमध्ये, आता लोक काय म्हणतात, तुम्ही एवढी कशी किंमत सांगता, आमच्या इथे <clears throat> एवढा म्हशी, पण जे ऑर्डरची क्वालिटी, म्हशीची जात, म्हशीचं जे वर्णन आहे त्याच्या हिशोबावर चौक, सगळ्या गोष्टी पूर्ण गोष्टी शंभर टक्के चांगल्या असल्यावर त्या जनावराला आपल्याला माल शंभर टक्के त्याच्या हिशोबाजोगात लावावा लागणार आहे.
हं. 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 हां.
कारण कसं राहतं, तुम्ही जनावर थोडं हिशोब कॉम्प्रोमाइज घेतलं समजा काही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कमी कमी बसते.
हं. हां.
पण आता हे कसं राहतंय, पूर्ण म्हैस बी दाखवा, पूर्ण खाली चौक म्हशीचा पालटेपणामध्ये जर एवढा चौक येईल तर तानेपणामध्ये नंबर एक अशा ऑर्डरला लागून बसते म्हैस.
तर मित्रांनो अजून म्हणजे दिवसाच्या जवळ आले की अजून कासही मोठी मोठी होणार आहे कास मित्रांनो, कारण की तिचे सडे अलग अलग आहेत.
हा हा पूर्ण पूर्ण
आणि माता पाहू शकता प्युअर रिंग रिंगमुरामध्ये आहे.
प्युअर रिंग मोरा.
शिंगाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आता राहायला शेवटच्या दोन राहिले, अजून बाहेर आहेत का?
हा बाहेर
अजून बाहेर आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता आता या दावणी याच्यामध्ये शेडमध्ये दोन म्हशी राहिले आहेत, अजून पण बाहेर आहेत. तर दादा याची काय म्हणलं किंमत?
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार सांगायची मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, हाईट पाहू शकता मित्रांनो.
हायडी बी बघा मग,
हाईट अजून किती होता नाही आता ही?
हे तिसरं पोटामधलं
आता पोटातलं तिसरा आहे मित्रांनो, तरी पण म्हशीची पाहू शकता हाईट एक नंबर. अजून म्हैस सुधारणा मित्रांनो, विळायच त्यामुळे अजून म्हैस भरण अंगात.
हम्म
तर सडं पाहू शकता तुम्ही. प्रत्येक मित्रांनो म्हशीचे सडं अलग अलग आहेत. दादा सगळं तुम्ही तिथे चेक करून आणता ना म्हैस?
पूर्ण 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 शंभर टक्के स्वतः आपल्या हाताने आम्ही चेक करतो.
हां
गाभणी डॉक्टरच्या हाताने चेक करून, सड स्वतः चेक करून, दात स्वतः, सगळं म्हशीचं पूर्ण जे बट्ट्याचं जे काय राहतंय त्याच्यामध्ये पूर्ण आपण स्वतः आपल्या हाताने चेक करून नंतरच आपण त्या समोरल्या पार्टीला पेमेंट करतो, नंतर आपल्या गाडीमध्ये म्हैस भरतो आपण.
हां
कारण बट्ट्याचा माल कुठलाच आपण आणत बी नाही. आणि न जाणे एखादी जर चुकून जर आता समजा कसं राहतंय, हे जनावर आहे याच्यामध्ये ईश एकोणीस एखादा जर चुकून तिकडून जर आलं तर आपण ते इकडे समोर बी समोरल्या माणसाला सांगून देतो, याच्यामध्ये असा असा थोडा वीस एकोणीस फॉल्ट आहे, आणि आम्हाला जरी घाटा झाला तरी स्वतः ते जनावर आपण स्वतः सांगून निघतो पुढच्या माणसाला.
हां हां
म्हणजे असं धोकाधडीचं नाही काही नाही, त्याची काय अडचण नाही.
किती महिने लागेल म्हणलं दादा?
हे चार साडेचार साडेचार महिन्यांची गाभण आहे.
साडेचार साडेचार महिन्याची गाभण आहे मित्रांनो. आणि किंमत किती म्हणला?
पंच्याऐंशी सांगायचे.
सांगायची पंच्याऐंशी हजार आहे. ही आता ही जाफरचं वगैरे मित्रांनो पाहू शकता, दुसऱ्या वितानाच आहे.
ते वगार दुसऱ्या नाही, जाफरमध्ये साडेतीन महिन्याची गाभण आहे.
आता पोटातला दुसऱ्या दुसरा नाही ना?
हा दुसरं दुसरं
पोटातला दुसरा आहे. किती महिन्याची?
साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची गाभण आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडे पाहू शकता तुम्ही.
अरे जवळपाट मोकळा आहे खाली, दूध नाही ना?
या दूध नाही मित्रांनो.
हा नाही
आणि अजून पण आहेत, दाखवतो तुम्हाला.
गावरानमध्ये
तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी गावरान पण म्हशी भेटतात, मुरा पण भेटतात, जाफर पण भेटतात. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. ही किती महिन्याची लागणार आहे?
लागत नाही, खाली आहे.
खाली आहे का
हिला दोन्ही टाइम अडीच तीन अडीच तीन लिटर दूध आहे दोन्ही टाइम, एक टाइम अडीच एक टाइम तीन.
मित्रांनो? एक टाइम अडीच आहे, एक टाइम तीन आहे मित्रांनो.
हा खाली आहे.
खाली म्हैस आहे, पाहू शकता. आणि किती वितान असेल दादा आता ही?
हे तिसरं चौथं इथं नाही समजा आपण.
आता चौथ्या वितान आहे. किंमत किती म्हणला?
हिचे पासष्ट हजार रुपये दोन टाइम अडीच तीन अडीच तीनची अडीच अडीच लिटरची गॅरंटी कोणाच्या घरची बस पक्की पक्की.
पासष्ट म्हणजे पाच लिटर दोन टायमाच्या दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. आणि किंमत कमी जास्त होईल, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हा
कोणा दुधासाठी म्हैस पाहिजे असेल तर घेऊन जाऊ शकता तुम्ही.
हा
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी आता चार व वगारी पण आहेत.
कुठे
मुरा आणि जाफरमध्ये आहेत का?
हो,
मुरामध्ये जाफरमध्ये आहेत. आणि किती किती वर्षाचे असणार आता ह्या?
हे आता हे दोन वर्षाची जवळपास
हे दोन वर्षाचे आहे. हे मुरामध्ये आहे ना प्युअर?
प्युअर.
प्युअर मित्रांनो मुरामध्ये आहे. क्वालिटी पाहू शकता त्याची, हाईट पाहू शकता आणि ते शिंगाची पण मित्रांनो पाहू शकता तुम्ही, शिंग पाहू शकता, तोंड पाहू शकता त्याचं.
आता हे प्युअर म्हणजे आता हे समजा आता हे मिळणार पूर्ण याला हे.
हां
हा, आता हे प्युअर कसं राहतात बारीक वगैरे मध्ये काय असं कोचर शिंगाचे आणलं तिला प्युअर म्हणतात लोक.
हां
आता हे पाहून घ्या, हे पूर्ण आता मिळणार आहे, दाखवून द्या शेतकऱ्याला बी.
हां
प्युअर हरियाणा,
शिंग प्युअर ह हरियाणा मित्रांनो, अडीच वर्षाचे आहे ना?
दोन वर्षाची.
दोन वर्षाची आहे. आणि किंमत किती म्हणली याची?
हिचे सत्तावीस हजार रुपये सांगायचे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करू आपण.
सत्तावीस हजार सांगायचे मित्रांनो, व्यवहारामध्ये बसल्या कमी जास्त होईल. आणि जाफरमध्ये आहे.
हा, हे जापर आहे, हे दोन्ही दाखवा ना, मस्तक दाखवा.
हे दोन जाफर आहेत मित्रांनो, पाहू शकता. याची काय म्हणली किंमत?
हिचे वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये किंमत सांगायची. आणि किती वर्षाचे असणार आता हे?
हे दीड वर्षाची, हे दीड वर्षाची, याचे बावीस हजार रुपये सांगायचे.
दीड वर्षाचे आहे. हे दीड वर्षाचे आहे. दोन्हीची बावीस बावीस.
याचे वीस, त्याचे बावीस. याचं मुंडी दाखवा ना, बावीस हजार रुपये.
याचे वीस हजार रुपये आणि याची बावीस हजार. हे पण जाफरमध्ये आहे ना?
हम्म हम्म.
जाफरमध्ये. आणि तिच्या कडेची काय सांगली?
कडेचे अठरा हजार रुपये.
अठरा हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. या मित्रांनो पटकन खरेदी करू शकता. उद्याचा दिवस फक्त आहे आणि नंतर बाजारामध्ये जाणार आहेत मित्रांनो म्हशी. तर दादा फोन नंबर सांगतो आता.
या.
हां दादा फोन नंबर सांग.
जय शिवराय. आपला डेअरी फार्म शिवकृपा डेअरी फार्म म्हैस खरेदी विक्री वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी सर्वे सर्व उद्धव बबनराव पाटील वाखारीकर. नंबर घ्या खरेदीसाठी सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस एकतीस सव्वीस आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदोतीस अठ्ठावीस ऐंशी.
तर किती वाजेपर्यंत तुमचं म्हणजे डेअरी चालू असते म्हणजे?
चोवीस तास, चोवीस तास कवाही बी या, काहीच अडचण नाही, कारण प्रॉपर आपलं गावाचं आहे तर घर सगळं म्हणजे काही टेन्शन, तुम्ही चोवीस तास कवाही बी येऊ शकता तुम्ही खरेदीला, काही अडचण नाही.
आणि
आपल्या इथं राहण्याची व्यवस्था आहे, जर दुरून जरी शेतकरी आले तर मुद्दाम राहण्याची व्यवस्था आहे आपल्या तिकडे, रूमची राहण्याची दाखवा एकदा.
त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपलं हे शेड आहे शिवकृपा डेअरी फार्म.
हा, इकडे दाखवा.
आणि त्याच्या बाजूला मित्रांनो शेतकऱ्यासाठी रा राहायची पण सोय केलेली आहे.
शंभर टक्के राहायची सोय, कुठून बी येऊ द्या, काय काय अडचण.
खूप दुरून कोणी शेतकरी आले तर पाहू शकता मित्रांनो,
इकडे राहण्यासाठी रूम अवेलेबल आहे आपल्याकडे शेतकऱ्याला,
तुम्ही कधी पण या, चोवीस घंटे पण या. आणि दादा एक मिनटं, तर कोणी कोणाला वाहन पाहिजे असले तर जनावर न्यायला
कधी या कधी या, शंभर टक्के. इकडे आहे का महाराष्ट्रामध्ये कुठे तुम्हाला ट्रान्सपोर्टची सुविधा भेटून जाईल, इथं जागेवर आपण तुम्हाला वाहन करून देऊ सगळं. शेतकरी जर दुरून आले तर त्याला आराम करण्यासाठी राहण्यासाठी सुविधा सर, तुम्ही दोन टाइम राहून पाहून तुम्हाला जर घरी वाटलं दूध काढायचे, दूध काढून दोन टाइम आपल्या इथं राहण्यापिण्याची सगळी खाण्याची सगळी व्यवस्था होईल शेतकऱ्याची. काहीच कुठल्याही प्रकारच्या वाहनाची सगळी कोणतीच कोणतीच अडचण येणार नाही, काही अडचण नाही.
तर मित्रांनो पाहू शकता रूम रूम पण आहे आणि तुमचे खाण्यापिण्याची पण सोय दादा पूर्ण सोय करील करण्यात येईल मित्रांनो.
पूर्ण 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 काहीच
आणि संपूर्ण म्हशीची गॅरंटी मित्रांनो. तर तुम्हाला मी यांच्या शिवकृपा डेअरी फार्म खरेदी विक्री वा वाखारी तालुका वसमत जिल्हा हिंगोली तर या शेड शेल्डा मित्रांनो मी आज भेट भेट दिली होती. तर यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या चौदा म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. रिंग मुरामध्ये आहेत आणि जाफरमध्ये आहेत. संपूर्ण म्हशीची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि मित्रांनो यायचं असेल तर येऊ शकता तुम्ही खरेदी करायला. आपलं चॅनल चॅनल चॅनलवर आपलं आपला नंबर टाकलेला आहे. आपल्याला पण कॉल कॉल करू शकता आणि त्या- त्यांना पण कॉल करू शकता. संपूर्ण म्हैशीची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. काय प्रॉब्लेम आला तर मला फोन लावा, मी तुमच्या तिथं अं, येईन, तुम्हाला तुमच्या म्हशी खरेदी करून देईन तुम्हाला. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा बाजार आपला कामठा म्हैस बाजार आहे. उद्याच्या कामठा म्हैस बाजारामध्ये भेटूया. संपूर्ण कामठा म्हैस बाजार ना तर गंगाखेडच्या म्हैस बाजारला आपण दोन्हीपैकी एका बाजारला आपण जाणार आहोत. व्हिडिओ इथं थांबवतो.